सीताफळ आवडतं तुम्हाला? आवडतं? देऊ का मग? धरा घ्या, घ्या सीताफळ.
Audio Jungle.
नमस्कार मित्र, तुम्ही म्हणता काय करतो, उड्या कमून मारतोय हो? याला काय येडबेड लागलं काय? येड नाही लागलं मला. हे सीताफळं काढीत होतो खायला, दोन सापडे बघा. आता अजून बघतो वर सापडतेत का काय. तर मी बघतो सीताफळ बघा, दोन भारी सापडेत मस्त, एकदम भारी लागतात, गोड आहेत आणि मस्त लागत एकदम भारी. तिथं वर एक आहे बरं का, त्याला काय हात पुराणा माझा, प्रयत्न करतो मी काढायचा, नाही निघत, लय वर येते, निघत नाही. तर मंडळी बघा सीताफळं, भरपूर सीताफळं इथं. शेतकऱ्याच्या रानात काही कमी नसती, काही सीताफळं असतात, पेरू असतात, आंबे असतात. आणि मित्रांनो हे पहा, हे काय आहे तुम्हाला ओळखताय का? हे हे आहे दोडका. दोडका आमच्याकडे जे भाजी करतात, भाजी. आणि हे पहा मित्रांनो, वरती नारळ सुद्धा आहे. नारळाला शेतकऱ्याच्या रानामध्ये सर्व काही भेटतं. तुम्हाला नारळ दाखवतो, मस्त नारळ येते बघा, मोठाले नारळ येते. तर मित्रांनो अशा प्रकारे भरपूर सीताफळं तोडले आहेत, काही घरी नेऊन टाकले. तर तर तुम्हाला जर आवडत असले तर कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला ला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. राम राम.